रामकृष्ण मंडळी संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचे रूप म्हणजे शाकंबरी देवी होय या शाकंबरी देवीचा नवरात्रोत्सव नुकताच सुरू झाला आहे मात्र शाकंबरी पौर्णिमा या नावाने पौष पौर्णिमा का साजरी केली जाते यामागे एक कहाणी आहे काय आहे शाकंबरी देवीची कहाणी आणि काय आहे शाकंबरी देवीचे महात्म्य याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आवडल्यास लाईक करा चॅनलला सब्स्क्राइब करा पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता त्याचे नाव दुर्गमासूर तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता दुर्गमासूर देवांचा मानवांचा ऋषिमुनींचा फार द्वेष करीत असे दुर्गमासुराने दुष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी ब्रह्मदेवाला प्रसन्न करवण्याचे ठरवले आणि तीव्र तप करू लागला त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले असुरा मी प्रसन्न आहे वर माग हात जोडून असुर म्हणाला देवा संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी देवतांना मी पराभूत करावे ब्रह्मदेवानी राक्षसाची दुर्तता जाणली ते हसले आणि म्हणाले तथास्तु ब्रह्मदेवांचा एकच शब्द तथास्तु पण या एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली देव मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेद ज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि आले ओजस्वी मंत्र शक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली सृष्टीमधील चैतन्य संपले सामर्थ्य लोक पावले देव मानव आणि ऋषी मुनी तेजोहीन झाले प्रभाहीन झाले शक्तीहीन झाले वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला संपूर्ण जगावर अन्यायाची अस्त्याची सत्ता सुरू झाली दुर्गासूर उन्मत बेफान बनला मानवांच्या हत्याकांडांचे भानक पर्व सुरू झाले अखेर सर्व देव ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत लपून बसले उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेले नाही बाहेरील जगात क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले सर्व देव ऋषी जगत्मातेला शरण गेले आदिमाता महादेवीची उपासना चालू झाली सर्वांच्या समोर भगवती देवी प्रकट झाली कसे रूप होते तिचे आगळे वेगळे आणि भव्य सृष्टीमधील उंच उंच पर्वत डोंगर हिरवी फुले पाने डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली विविध रंगी पण तेजस्वी जिकडे पहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले देवीच्या शंभर नेत्रांमधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला या वर्षावामुळे सर्वजण उल्लासित झाले नवे जीवन मिळाले देवीने अनेक प्रकारच्या भाज्या फळफळावळ भल आणि अन्न तयार केले अनेक रुचकर पदार्थ तयार केले आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले सर्वांना तृप्त केले या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण होत होते देवीने आपले शस्त्रे असरे बाहेर काढली आणि तिने दुर्गासुराला युद्धासाठी आव्हान दिले दुर्गासूर आपल्या सैन्यासह लढू लागला देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले जगावरील मोठे संकट नाहीसे झाले सर्व ज्ञान मंत्र सामर्थ्यासह हो, देवांकडे ऋषी आणि मानवांकडे परत आले देवी त्यांना म्हणाली हे श्रेष्ठ ज्ञान आहे हीच माझी वाणी आहे हीच मंत्र शक्ती आहे ज्ञानाची उपासना करा मंत्र शक्तीची आराधना करा हीच माझी खरी उपासना आहे तुमचे कल्याण हो एवढे बोलून देवी अंतरदान पावली शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी होती म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंबरी देवीची उपासना केली जाते वरील माहिती उपलब्ध श्रोतावरून देण्यात आली आहे याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करीत नाही तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाहीत याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी धन्यवाद